नमस्कार मैत्रिणींनो, निकिताज ग्लॅम वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आर्टिफिशियल दागिन्यांमध्ये पारंपरिक आणि ट्रेंडी असे सगळ्याच प्रकारचे दागिने बघायला मिळतात. सध्या तर महिलांमध्ये पारंपरिक दागिने खूपच ट्रेंडमध्ये आहेत. लग्न समारंभांना किंवा कार्यक्रमांना स्त्रिया पारंपरिक दागिनेच घालतात. कानातले, बांगड्या, नेकलेस या दागिन्यांप्रमाणे सध्या मंगळसूत्रांमध्ये देखील भरपूर नवनवीन आणि ट्रेंडी प्रकार बघायला मिळत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच एका नवीन मंगळसूत्रांचा म्हणजेच मोहनमाळ मंगळसूत्राचा सुंदर डिझाईन्स बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या अशा प्रकारचे मोहनमाळ मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहे. या मंगळसूत्राला पारंपरिक आणि ट्रेंडी टच असल्याने हे मंगळसूत्र खूपच आकर्षक आणि मॉडर्न लुक देते. यामध्ये एक पदरी, दोन पदरी, तीन पदरी असे अनेक प्रकार सध्या बघायला मिळतात. जर तुम्हाला पारंपरिक लुकचे आणि सध्या फॅशनमध्ये असलेले नवीन पॅटर्नचे असे मंगळसूत्र खरेदी करायचे असेल तर असे मोहनमाळ मंगळसूत्र तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. यामध्ये अशा प्रकारचे फॅन्सी आणि ट्रेंडी लुकचे मंगळसूत्र देखील बघायला मिळतात. डेली वेअरसाठी आणि ट्रेंडी लुकसाठी तुम्ही असे fancy mangalsutra निवडू शकता. मोहनमाळ मंगळसूत्रांमध्ये तीन पदरी fancy mangalsutra खूपच Trending मध्ये आहे. जर तुम्हाला ठसठशीत आणि उठावदार मंगळसूत्र घालायचे असेल तर असे मोहनमाळ मंगळसूत्र नक्कीच खरेदी करा. तर मैत्रिणींनो, मंगळसूत्राचा हा प्रकार जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.